नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. आज आपण महाप्रसाद भक्षण करावा की नाही त्याविषयी बोलत आहोत. काहींचं मतमतांतर असतं, महाभक महाप्रसाद भक्षण करू नये, त्याने पाप वृद्धी होते असं काहींचं म्हणणं असतं. परंतु महाप्रसाद हा पुण्यवर्धन करणारा आहे, घेणारा देखील पुण्यवर्धन कर पुण्यवर्धन त्याचं होत असतं आणि आयोजित करणाऱ्याचंही पुण्यवर्धन करणारा महाप्रसाद असतो. परंतु कुठल्या ठिकाणी आपण अन्न भक्षण करू नये त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर अन्नदाने दातावान समृद्धी, अन्नछत्राते दातृत्वाची उपाधी. महाप्रसाद आणि अन्नछत्र या विषयाचं चिंतन आपण केलं पाहिजे. जेव्हा भगवंताविषयी, देवतांविषयीच धर्मकार्य करून जेव्हा महाप्रसाद केला जातो, तो महाप्रसाद आपण अभेरून जाऊ नये, तिथे प्रसाद भक्षणच करावा. परंतु अन्नछत्र असेल जो दीन दुबळे गरीब यांसाठी आयोजित केला असेल, अन्नछत्र त्याला म्हटलं जातं, त्याविषयी अशा प्रकारचं अन्नदानाचं कार्य जिथे होत असेल आणि आपण सधन असू तर आपण तिथे जाऊन भक्षण करू नये, कारण तिथे जो दातावान असेल तो समृद्ध होत असतो अन्नदानाच्या माध्यमातून. तिथे अन्नदान केलं जातं, तिथे आपण सधन असू तर आपण तिथे भक्षण करू नये, कारण तिथलं अन्न हे दातावान जो दान करत असतो त्याला समृद्ध करणारं असतं. परंतु महाप्रसाद जो भगवंताविषयीचा असतो त्या ठिकाणी जाऊन आपण जर प्रसाद भक्षण केला तर आपलं पुण्यवर्धन होत असतं, पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. जे भगवंताविषयीचं कार्य असतं तिथे मात्र जाऊन प्रसाद भक्षण केलाच पाहिजे. परंतु जे अन्नछत्र असेल, जो गर-, गरिबांसाठी ती सेवा अर्पण करत असेल, तिथे जो दान करतो तो समृद्ध होत असतो. याचा अर्थ असा नाही की जे भक्षण करतात त्यांना पाप प्राप्त होत असतं, परंतु अन्नछत्रामध्ये आपण सधन असू तर आपण तिथे अन्न भक्षण करू नये. पण देवताविषयीचा महाप्रसाद असेल तिथे मात्र कुठलंही उच्च नीच गरीब श्रीमंत हा भेद नसतो, तो भगवंताचा प्रसाद म्हणून आपण सेवनच केला पाहिजे, तो आपला पुण्यवर्धन करणारा ठरत असतो. मग महाप्रसाद भक्षण करावा आणि कुठे करू नये, तर अन्नछत्र याविषयी गरिबांसाठी असेल तर आपण सधन असू तर तिथे मात्र आपण जाऊ नये, तिथे ते अन्न भक्षण करू नये. या दोन्ही मधला फरक आपण लक्षात घ्यावा. महाप्रसाद वेगळा आणि दीन गरिबांची सेवा वेगळी, त्याविषयी आपण चिंतन केलं पाहिजे आणि त्यानुसार आचरण ठेवलं पाहिजे. धन्यवाद.